हो बघा पालखी, बघा पालखी. कसं वाटलं?
पप्पा सेम पप्पा मला ट्रेन मध्ये 2-3 वेळा भेटलेले. <laughs> अगदी सेम, अजिबात जरा पण नाही काय.
हिला कसं पॅसेंजर ट्रेन मधून धक्का खात खात आवडतं ट्रॅव्हल करायला. तिकडे भांडा विणाऱ्या लोक असतात ना, इथे कसं भांडणार कसं. घरी पोहोचलेलो आहोत. चला आता व्लॉगिंग नंतर करतो. नमस्कार मंडळी, YouNick Marathi यूट्यूब चॅनलवरती मी निखिल तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. आता मी आहे गावी मस्तपैकी. ही आता कॉफी पितोय, फिल्टर कॉफी. गावी आलेलो आहे मी. मी जवळजवळ 3 वाजता गावी आलो, इकडे आलो. खरं तर या व्हिडिओमध्ये मी मंडळी माझ्या पप्पांचं गावसुद्धा तुम्हाला दाखवलेलं आहे आणि माझ्या मम्मीचं गाव तर ऑलरेडी तुम्हाला माहीतच आहे. माझ्या पप्पांच्या गावीसुद्धा मी जाऊन आलो, पालखीचं दर्शन घेतलं, खूप भारी वाटलं. आणि आमचं जुनं जे घर आहे ना ते सुद्धा मी बघितलं, थोडंसं वाईट पण वाटलं. ते का वाईट वाटलं ते तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये नक्कीच बघा, तुम्हाला समजेल मी असं का म्हणतोय ते. हा जो व्हिडिओ बनवला आहे ना मंडळी, मी मुंबई ते Konkan by car travelling video बनवलेला आहे आणि सोबतच पालखी सुद्धा तुम्हाला बघायला मिळणार आहे या व्हिडिओमध्ये. बऱ्याच गोष्टी आहेत, खूप छान छान गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहेत माझ्याशी रिलेटेड. तुम्ही हा नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल. तोपर्यंत मी कॉफी पिऊन घेतो, तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही बघून संपवून टाका. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मंडळी विसरू नका. आणि या व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की कमेंट वगैरे करा, कारण का तुम्ही कमेंट करत नाही आहे त्यामुळे मला समजत नाही नक्की तुम्हाला व्हिडिओ कसे वाटत आहेत ते. तर कमेंट नक्कीच करा. तर फायनली आपलं पॅकिंग झालेलं आहे आणि आता आपण या गाडीमधून चाललेलो आहे. सामान वगैरे सगळं पाठीमागे ठेवलेलं आहे, निनाद बसलाय पाठी आणि आपलं आयुष हे आपले कॅमेराच्या बॅग्स वगैरे घेतल्यात त्याने. चला तोपर्यंत तुम्हाला गाडी दाखवते. बघा ही गाडी आहे आमची 7 सीटर. तर मंडळी आता आपण आहे ना पनवेलला आलेलो आहे, सेक्टर 3. इकडे हा पेट्रोल पंप आहे. जवळजवळ तुम्हाला सांगतो आता 6 वाजून 57 मिनिटं झालेली आहेत आणि इकडे येण्यासाठी बघा 6 वाजून 15 मिनिटांनी आम्ही निघालो होतो. तर 6 वाजून 15 मिनिटांनी निघाल्यानंतर इकडे जस्ट पोहोचलेलो आहे. पेट्रोल भरतोय आता, पेट्रोल फुल करतील आपले ते ड्रायव्हर काका. आतमध्ये सगळे एकदम मस्त बसलेले आहेत. गाणं लाव ना, गाणं गाणं खाली कर, खाली कर, खाली कर. पूर्ण एसी मध्ये पूर्ण गारटले सगळे.
गाणी लाव. मग आहे ना मोबाईल मध्ये, मजा येत नाही ना. ही सासरवासीन माहेरास चाललेली आहे. तर मंडळी बघा, इकडचं वातावरण तुम्हाला दाखवतो मी, खूप छान वाटतंय. सकाळ सकाळचा प्रवास आहे ना, मस्त वाटतं एकदम. आणि गावाला चाललेलो आहे ना, भरपूर मस्त एक्साइटमेंट आहे. खरं तर पालखीला चाललेलो आहे आणि पालखीला आम्ही म्हणजे माझ्या गावी जाणार आहोत आणि त्याच्यानंतर मग माझ्या गावावरून माझ्या मामाच्या गावाला जाणार आहोत, ज्या ठिकाणी माझं बालपण गेलं. तर दोन पालख्या बघायला मिळणार आहेत, एक माझ्या पप्पांच्या गावची पालखी आणि एक माझ्या आईच्या गावची पालखी. हे एसी ऑफ केलेच आहे बटन आहे ना, म्हणजे ऑफ झाले.
बंद करायचं का याची?
हा असू दे, जास्त गारटले इकडे.
गारटले सगळे.
हे आमच्या मम्मीचा I think so first लाईफचा फर्स्ट प्रवास असेल बाय कार.
का अजून बस नाही गेलं ते गाडी?
बस, ट्रेन असा प्रवास होता. आता फर्स्ट टाइम कारने ट्रॅव्हल करते. तिची इच्छा होती कारने जायचं, पण ते एन्जॉय करायचं सोडून झोपले, वॉमिटिंग सारखं होतं. आपल्या नेहमीच्या स्पॉटच्या इथे आलेलो आहे. ज्या ज्या वेळी मी ट्रॅव्हल करतो ना ह्या ठिकाणी, तर मी ह्या ठिकाणी येतो ब्रेकफास्ट करण्यासाठी. खरं म्हणजे ना त्या साईडला तिथे दुकान आहे आपलं तिकडे, ते आता चालू नाहीये. बरेच जण ना बायकर्स लोक दिसतात इकडे. भारी फिलिंग आहे, बाईक जेव्हा असते ना लय भारी वाटतं एकदम. पण आता यावेळी आपण कारने ट्रॅव्हल करतोय आणि कारने फर्स्ट टाइम ट्रॅव्हल करतोय गावापर्यंत. आणि आतापर्यंतचा अनुभव छान होता. म्हणजे बाईकने आपण जेव्हा ट्रॅव्हल करतो तेव्हा जास्त अशी मेहनत पण असते, थकान म्हणजे असं अशक्तपणा पण जाणवतो. कारने असं काही जाणवत नाही. हे बघा इथं नाश्ता चालू आहे. हे महाशय आमचे बघा पोटपूजा करतात आहे. काय आयुष, गावाला चाललायस? आता ही दुसरी क्लिप आहे, ही क्लिप डिलीट करणार, ही दुसरी वाली आहे. ठीक आहे ना, तुझी इज्जत नाही घालवणार, टेन्शन घेऊ नका. तेरी इज्जत मेरे हाथ में.
आता मंडळी नागोठण्याच्या पुढे आलोय ना, तर नागोठण्याच्या पुढे रस्त्याची कंडिशन पण तुम्हाला दाखवतो मी. आता काही मिनिटापूर्वी जो रस्ता गेला ना तो थोडासा खराब होता. म्हणजे नागोठण्यापर्यंतचा रस्ते खूप चांगले आहेत, नागोठण्याच्या फक्त थोडंसं पुढे रस्ता थोडासा खराब होता आणि त्याच्यानंतर बघा आहे पूर्णपणे ना दोन्ही बाजूला सिमेंटचं कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे. म्हणजे आतापर्यंतचा जो अनुभव होता तो खूप चांगला होता. फक्त नागोठण्याच्या पुढे थोडासा खराब. आणि आता बघूया पुढे आपल्याला कशा प्रकारचा रस्ता भेटतोय बघायला. आणि तिथूनच बघा पुढे फक्त 2 मिनिटं फक्त पुढे आलो. अरे बघा असं आहे. हे बघा. म्हणजे अजून काही रस्त्याचं काम काही पूर्ण झालेलं नाहीये आणि अजूनही पुढे सुद्धा तेच आहे. बघा दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे बघा कसे रस्ते आहेत. हे बघा, हे बघा अशा प्रकारे मध्ये आहे ना हे डिवाइड बनवलेले आहे टेम्पररीली. तर मंडळी आता आहे ना नवघरच्या इथे पोहोचलेलो आहे आणि या ठिकाणी आहे ना उतरण्याचं कारण काय बघा. हे बघा आपली मम्मीला आहे ना प्रवासामध्ये तिला वॉमिटिंग सारखं होत होतं, तर मार्केटमधून एक गोळी घेतली, त्याच्यामुळे तिने काय खाल्लं पण नाश्ता पण नव्हता केला. तर आता औषध ती गोळी खाण्यासाठी आहे ना तिला नाश्ता करण्यासाठी जबरदस्तीने इथे उतरवलंय. <laughs> तर आता ती काहीतरी खाईल, त्याच्यानंतर मग पुढचा प्रवास करेल. तर मम्मी नक्की काय होतंय का तुला? हा, कारचा प्रवास तुला सहन नाही झाला, मग तुला ट्रेनने जायचं होतं धक्का बुक्का खात? हा बोल.
तो किती माझ्यावर चिडला नुसता.
कोण? निनाद. हिला कसं पॅसेंजर ट्रेनमध्ये धक्का खात खात आवडतं ट्रॅव्हल करायला. तिकडे भांडा बिंडायला लोक असतात ना, इथे कसं भांडणार कसं, तर मी तिथे भांड्याचे वांदे झालेले आहेत ना. आता हा प्रवासामध्ये तिला भांडायला नाही ना काय, हा त्याच्यामुळे कसं ती झाली आहे एकदम शांत गप्प गप्प.
तर मंडळी फायनली आहे ना मी माझ्या वडिलांच्या घरी आलेलो आहे. गाडी आपण इथे पार्क केलेली आहे आणि इथपर्यंत म्हणजे पूर्णपणे घराच्या बाजूलाच गाडी येते. तर आज मी बऱ्याच वर्षांनी वडिलांच्या गावी आलेलो आहे. हा मम्मी, आपलं घर कुठे आहे दाखव. हां, आता नमस्कार मंडळी, मी आहे ना माझ्या गावी आलेलो आहे, म्हणजे माझ्या पप्पांचं घर ते मी आता इथे बघतोय. ॲक्च्युली बऱ्याच वर्षांनी मी आलेलो आहे. खरं तर मी बऱ्याचदा माझं जे बालपण होतं ते माझ्या मामाच्या गावी गेले, म्हणजे माझ्या मम्मीच्या घरी, आणि वडिलांच्या घरी जास्त येणं जाणं नसायचं. तर त्याच्यामुळे ना मला इकडचं जास्त काही माहिती नाही आहे, ते मी आज बघतोय. बघा, हे माझ्या काय एका काकाचं घर आणि हे दुसऱ्या काकांचं घर. आणि हे जे पाठी बघताय ना तुम्ही, हे माझं घर, ते आता पडलेलं आहे, काहीच नाही आहे, फक्त चौतरा आहे. आता ते आपण बनवणार आहोत, हळूहळू बनवूया आपण. आता मम्मी आहे ना मला घेऊन चालली आहे, आमची वाळकेश्वरची आजी आहे, तिला भेटण्यासाठी. बघा सगळ्यांकडे नाचवते मला. देव, तो माझा दादा आहे संपुढे. हो बघा पालखी, बघा पालखी.
मग सगळेजण काकी कसं वाटलं?
तुझे पप्पा सेम पप्पा मला ट्रेन मध्ये 2-3 वेळा भेटलेले.
<laughs>
अगदी सेम, अजिबात जरा पण नाही काय.
चला, कसं वाटलं सगळे एकत्र भेटून?
बस बस बस, मस्त म्हणजे.
मस्त वाटलं ना? असे सगळेजण असं प्रत्येक फेस्टिवलला भेटले पाहिजेत ना.
मग सेम सेम पप्पाची क्वालिटी आहे, जरा पण नाही रे.
<laughs>
आणि ते पण असं सांगायचे,
असं
वहिनी, काकी, काय एकदा एकदा काकी एकदा वहिनी वहिनी असं काहीतरी बोलायचे, पण या भेटायला.
नाही आता माझं लय बोलायचं.
चल.
चला चला
हा.
मुंबई मिळते.
कधी जाणार तुम्ही?
भेटूया 4 किंवा 5 तारखेला.
मुंबई कधी जाणार?
हे पहा मंडळी, आपली शाळा, म्हणजे मी ज्या शाळेमध्ये शिकलो ती शाळा. हे पहा,
मी पण शिकले.
सगळे शिकले, सगळे शिकले,
सगळे शिकले, तो एक नाही शिकलोय.
हे नववी दहावी केलं ना, 11वी 12वी केलं.
सगळे जण या शाळेमध्ये शिकलेले आहेत.
माझ्या नंतर.
आणि आता आपण सरंद गावामध्ये आलेलो आहोत. इथून अवघ्या काही मिनिटाच्या अंतरावरती माखजन गाव, आणि आता ते गाव आपल्याला बघायला मिळणार आहे. बघा, ह्याच रस्त्यावर मी शाळेतला चालत चालत यायचो. बघा, हे सरंद फाटा, इथून माखजनला जाऊ शकतो. हे बघा, हे इथून
सरळ झालं का राईटला?
ही आहे माखजनची बाजारपेठ, इथून लागते, जी सर्वात फेमस बाजारपेठ आहे आपली. आणि आता आपण माखजन गावामध्ये प्रवेश केलेला आहे. वा, हे बघा, सरळ सरळ ह्या साईडला आहे आपला ST stand famous. आणि हे बघा मामी बघा आमची तिकडे, हॉर्न वाजवा ना जरा.
काकी, ए काकी.
हे बघा आमची मामी, टाटा. हे बघा, हे पत्रा गणपतीचं मंदिर बघा केवढं जबरदस्त बनवलेलं आहे. वा, हे बघा, पहिलं मंदिर असं नव्हतं, आता खूप मस्त बनवलंय. कलर कॉम्बिनेशन पण मस्त दिले. हे बघा, सरळ जायचं आपल्याला, सरळ सरळ. आणि ह्या साईडला जो रस्ता गेलाय तो कासे ब्रिज, कासे गावासाठी. इथून वरती आपलं घर. हे काय मारुती मंदिर. अच्छा, मारुती मंदिरासाठी यांनी साईनबोर्ड लावलेलं आहे बघा. आणि हे जोशांचं दुकान, ज्या ठिकाणी आम्ही शॉप खरेदी करायचो. इथून वरती लेफ्टला जायचं. आणि हे आमचं सुलक्षी माता मंदिर, हे बघा, हे गावचं मंदिर. हे तुम्हाला एक एक मी दाखवणारच आहे. आता जस्ट तुम्हाला मी धावती भेट घडवतोय. थोडा मंडळी बघा, हा जो रस्ता आहे ना आमचा, हा थोडासा डेंजरस रस्ता आहे.
हे पहा आपलं गाव, आपलं घर. तर जबरदस्त असं एक फिलिंग आहे, एक नंबर. हे बघा, हे बघा, हे आपलं घर, हे बघा.
सगळ्यांच्या घरात कचरा गेला.
फायनली सक्सेसफुली आपण मिशन कंप्लीट केलेलं आहे, जबरदस्त.
हे समोर.
तर बघा मंडळी, फायनली आपण घरी पोहोचलेलो आहोत.
हे ते सोड, केलं
चला आता व्लॉगिंग नंतर करतो आणि परत एकदा भेटूया थोड्या वेळानंतर. सगळं सामान ठेवू दे, हे बघ सगळं सामान ठेवू दे, इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट सामान.